नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जयंत पाटील हेच प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या राजीनाम्याच्या बातम्या निव्वळ खोडसाळपणा, जितेंद्र आव्हाड यांचा दावा. राजीनाम्यावर संभ्रमावस्था. शिवरायांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळांचा दर्जा, आता गड किल्ल्यांवरील अतिक्रमणे जात धर्म न पाहता पाडून टाका, राज ठाकरे. संजय राऊत यांना मानहानीची नोटीस, गुन्हाही दाखल करणार, मंत्री संजय शिरसाट यांची माहिती. व्हिडिओ प्रकरणावर संतप्त आणि हा प्राथमिक अहवाल आहे, अंतिम निष्कर्ष काढू नका. अहमदाबाद विमान अपघाताच्या रिपोर्टनंतर मंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथराव मुंडे यांच्या तिसऱ्या कन्या यशस्वी मुंडे या राजकीय मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. परळी येथील वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून यामुळे त्यांच्या राजकीय पदार्पणाची जोरदार चर्चा सुरू आहे. वैद्यनाथ बँकेच्या एकूण 17 जागांसाठी निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याच्या अंतिम दिवशी यशस्वी यांच्यासह त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे, माजी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे आणि इतरांनी मिळून 71 अर्ज दाखल केले आहेत. बीड जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे सत्र चालूच असून आज सकाळी पुन्हा एकदा एका शेतकऱ्याने गळफास लावून आपले जीवन संपवले. शिरूर कासार तालुक्यातील रुद्रापूर येथील 55 वर्षीय शेतकरी भीमराव भगवान कातखडे यांनी लिंबाच्या झाडाला गळफास घेत आज सकाळी आत्महत्या केली. कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केली असल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती शिरूर पोलिसांना झाल्यानंतर पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवून दिला. दरम्यान मराठवाड्यात सर्वाधिक शेतकरी आत्महत्येच्या घटना ह्या बीड जिल्ह्यामध्ये होत आहेत. वर्षाला एकूण 200पेक्षाही जास्त शेतकरी आपले जीवन संपवत आहेत. परभणीच्या पूर्णा तालुक्यातील झिरोफाटा येथील हायटेक या निवासी शाळेतील स्वतःच्या मुलीचा शाळेचा दाखला काढण्यासाठी गेलेल्या एका पालकास संस्थाचालकाने केलेल्या बेदम मारहाणीत मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी घडली. परभणी तालुक्यातील उखळद येथील मुंजाजी हेंडगे यांनी पूर्णा पोलीस ठाण्यात एक तक्रार दाखल केली असून फिर्यादीने जगन्नाथ हेंडगे यांची मुलगी पल्लवी हिने झिरोफाटा येथील हायटेक रेसिडेन्शियल स्कूलमध्ये इयत्ता तिसरीमध्ये प्रवेश घेतला होता. परंतु पल्लवी ही या निवासी शाळेत केवळ एक आठवडाभरच राहिली. दिनांक 6 जुलै रोजी ती आपल्या गावी परतली. आता शाळेत जायचे नाही, मला तिथे राहायचे नाही असे म्हणून तिने परत जाण्यास नकार दिला. त्यामुळे जगन्नाथ हेंडगे हे दिनांक 10 जुलै रोजी मुलीचा इतरत्र शाळेत प्रवेश घेण्याकरिता तिचा या शाळेतील दाखला काढून आणण्याकरिता गुरुवारी सायंकाळी 5 वाजता हायटेक या निवासी शाळेत नातेवाईकांसह पोहोचले, परंतु शाळेच्या कार्यालयातून मोठा आरडाओरडा करत ते बाहेर आले. नातेवाईकांनी काय झाले असे विचारले असता संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नीने आपणास बेदम मारहाण केली व प्रवेशाची उर्वरित रक्कम द्यावी असे म्हटल्याचे नमूद केले. जबर मार लागल्याने हेंडगे हे बेशुद्ध पडले. नातेवाईकांनी त्यांना ताबडतोब रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. दरम्यान मुंजाजी हेंडगे यांच्या या तक्रारीवरून प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नीविरुद्ध पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला असून परभणी पोलिसांनी या प्रकरणात आरोपीच्या शोधाकरिता विशेष पथके रवाना केली असून संबंधित संस्थाचालकास ताब्यात घेतले जाईल अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. इनरव्हील क्लब बीडचा पदग्रहण सोहळा संपन्न होऊन अध्यक्षपदी सौ भारतीताई मुंदडा व सचिवपदी सौ वैशालीताई पाठक यांची तर ट्रेझरपदी पुष्पा कासट, ISO Mangala Gude व एडिटर म्हणून बसंता कलंत्री यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर अर्चना धूत, डॉक्टर सुनीता बारकुल व प्राचार्य नयना कुलकर्णी मॅडम यांची उपस्थिती होती. इनरव्हील क्लब सर्व जाती धर्मातील महिलांना एकत्रित घेऊन गोरगरिबांचे दुःख जाणून त्यांना एक मदतीचा हात देणारा सामाजिक क्लब असून या पदग्रहण सोहळ्यास सेवाश्रमच्या मयुरी राजहंस, इन्फंटच्या डॉक्टर जागृती बोरसे, वन स्टॉप सेंटरच्या शांता खाडेकर, ART सेंटरच्या विशाखा सूर्यवंशी, त्याचबरोबर ॲडव्होकेट सरिता कुलकर्णी, राजस्थानी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ आरती कलंत्री, सपना बियानी, CA Jayashree Kasat, संस्कार विद्यालयाच्या स्वामीताई व स्वाती सोहनी यांची पदग्रहण सोहळ्यास उपस्थिती होती. यावेळी सेवाश्रम या संस्थेला पिठाची गिरणी भेट म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्लब मेंबर सौ मीरा भंडारी, सौ स्मिता धूत, सौ वैशाली नहार, सौ माधवी चितलांगे, सौ अर्चना झोडगे, सौ आशा चरखा, सौ मंगल मस्के, सौ निर्मला काळे, सौ सुवर्णा पवार, सौ सुमन बडगे, सौ देवकन्या बंग, सौ अरुणा लड्डा आदींनी परिश्रम घेतले. गेवराई येथील छत्रपती मल्टीस्टेट credit society limited Georai या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व चेअरमन संतोष बसवंता भंडारी यांच्याविरुद्ध संस्थेतील खातेदार रघुनाथ दादाराव बेद्रे राहणार गेवराई यांचे FDR व बचत खात्यातील रक्कम 25,24,556 रुपये एवढी रक्कम खातेदाराची बँक खात्यामध्ये जमा होती. खातेदार यांनी बँक मॅनेजर व बँकेचे संस्थापक चेअरमन यांना वेळोवेळी सदर रकमेची मागणी केली असता त्यांनी सदर रक्कम आज देतो उद्या देतो असे म्हणत सदर खातेदारास सदर रक्कम परत न केल्यामुळे खातेदार यांनी छत्रपती मल्टीस्टेटचे चेअरमन संतोष बसवंता भंडारी यांच्याविरुद्ध दिवाणी व फौजदारी न्यायालय गेवराई येथे MPID कायद्याअंतर्गत भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम 175(3) नुसार अर्ज दाखल केला होता. तसेच आरोपीच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितेचे कलम 661(2), 316(2), 316, 518(4) या कलमानुसार गुन्हा नोंद करण्याकरिता अर्ज केला होता. सदर अर्जावर ॲडव्होकेट येवले यांनी युक्तिवाद केला असता न्यायालयाने अर्जाची दखल घेतली व गेवराई पोलीस स्टेशन यांना वरील कलमानुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिनांक 10 जुलै 2025 रोजी दिले. यावेळी ॲडव्होकेट सुनील शेजूळ, ॲडव्होकेट प्रकाश धोत्रे यांनी सहकार्य केले. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित बीड येथील भगवान विद्यालयाने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे मार्फत घेण्यात आलेल्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी या दोन्ही परीक्षेत नेत्रदीपक असे यश संपादन केले आहे. पूर्व उच्च प्राथमिक परीक्षेत चिरंजीव बारहाते अर्णव भारत हा 244 गुण घेऊन शहरी सर्वसाधारण 72 क्रमांक, कुमारी घोडके सोरा राजेंद्र ही 240 गुण घेऊन शहरी सर्वसाधारण 86 क्रमांकाने गुणवत्ता यादीत आली. तसेच पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत चिरंजीव पाटील शिवतेज मधुकर हा 236 गुण मिळवून शहरी सर्वसाधारण 77 क्रमांक, चिरंजीव कळसुले संग्राम अनिल हा 222 गुण घेऊन शहरी सर्वसाधारण 98 व चिरंजीव मस्के रणवीर भार्गव हा 212 गुण घेऊन सर्वसाधारण 111व्या क्रमांकाने शिष्यवृत्ती परीक्षेच्या गुणवत्ता यादीत आले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्था कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर, संस्था अध्यक्ष श्री झेडेन सानप सर, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुसकर, सचिव डॉक्टर श्री अनिल कुमार सानप, सहसचिव श्री विष्णुपंत जायभाये, कोषाध्यक्षा डॉक्टर सौ वृषालीताई सानप, ज्येष्ठ संचालक श्री अण्णासाहेब जायभाये, संचालक श्री सत्यसेन मिसाळ सर, मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर, उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर, पर्यवेक्षक श्री ढोकर सर तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.